नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आजचा जो समोरचा बाजार पाहताय नाथापूरचा बाजार आहे मित्रांनो. वार असतो शनिवार, तालुका जिल्हा बीडच येतो याला. आजचा जो बाजार आहे तो आज चांगला बाजार भरला होता बैलांचा. गेल्या हप्त्यामध्ये अवघे तीन बैल आलेले होते बाजारामध्ये. आजचा बाजार जो आहे तो खूप चांगला बाजार भरलेला आहे. माल पण भरपूर प्रमाणात विक्रीसाठी अवेलेबल झालेला आहे. मित्रांनो, बाजार हा हिरा म्हणजे बीडपासून सरासरी एक पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच इथं जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. इथं येणारे जनावरं मित्रांनो जास्त करून बैलाचं प्रमाण असतं आणि थोडंफार प्रमाणात म्हशीचं असतं. आणि पाहता हे शेतकऱ्याचे बैल आहेत ते आपण टाकलेले, त्यांनी देखील बाजारात घेऊन गेलाय. पाहता मित्रांनो, बैल जोड्या भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत विक्रीसाठी. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तुम्ही नक्कीच बाजारामध्ये जाऊ शकता व खरेदी करू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाकायला मात्र विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला घरी बसल्या बाजारभाव जे चालू आहेत ते बाजारभाव नक्कीच कळले जातील. काही काही मित्रांनी व्यापाऱ्यांनी काय लावलं मित्रांनो, बैल विकायचे साठ हजारला आणि ते सांगायचे एकवीसला. बरं, ते ओरिजिनलमध्ये तितकी ताकद नसते बैलाला किंवा तितक्या क्वालिटीचे नसतात, त्याच्यामुळं पण थोडासा शेतकरी जो आहे तो अडचणीत येत आहे मित्रांनो. तर माझं सर्व व्यापाऱ्यांना सांगणं आहे, एक तर तुम्ही किमती टाकू नका विक्री झालेल्या, आणि जर टाकायचे तुमच्या दमत जर असेल तर ओरिजिनल किमती टाका, खऱ्या विक्री झालेल्या आहे. कारण की बैल बघितले तर बारकुले आणि तुम्ही टाकताय दिले दीड लाखाला आणि दिले एवढ्याला, शेतकऱ्याची अशी फसवणूक करू नका. ओरिजिनलमध्ये पहिली गोष्ट बैलांचं मार्केट खूप पडलेलं आहे. मिडियम बैलाचं मार्केट तर खूपच पडलेलं आहे. मोठ्या बैलांचं मार्केट हे चांगलं आहे आणि बारकाल्या बैलांना काही मार्केट नाही मित्रांनो सध्या. मोठ्या बैलाचं अतिशय चांगलं मार्केट आहे आणि ते चांगलं राहणार बी, कारण की मित्रांनो इथून पुढं ऊसाच्या गाडीचे बैल चालू होतात किंवा कारखान्याचे जे असतं त्या बैलजोड्या कारखान्याला देखील जाण्यासाठी भरपूर प्रमाणात गाडीवानं खरेदी करतात. त्याच्यामुळं.